देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग पंचावन्न. Shakuntalecha Tyag. शकुंतला आपल्या आश्रमात परत आली खरी, पण दुष्यंताच्या आर्त हाका अजूनही तिच्या कानात गुंजत होत्या. असं नाही की तिलाही दुष्यंताचा तारुण्य सुलभ मोह पडला नव्हता. तिचं मन त्याच्याकडे ओढ घेतच होतं आणि तरीही गतकाळ तिला रोखून धरत होता. इथे कण्व मुनींच्या आश्रमात एक सुरक्षितता होती. हा वनश्रीनं नटलेला परिसर आणि त्यातील पशुपक्षी तिच्या भावविश्वाचा भाग बनून गेलेले होते. एका अज्ञात आणि अनिश्चित विश्वात जायला तिचं अंतर्मन तयार होत नव्हतं. मात्र ते अज्ञात विश्व तिच्या मनात अनावर आकर्षणही निर्माण करत होतं. ती द्विधेत सापडली होती. त्यात कण्व आणि गौतमी आश्रमात नसल्यानं कुणाकडून मार्गदर्शन घ्यावं हाही एक प्रश्नच होता. ती एकटीच अरण्यवाटा तुडवू लागली. पशुपक्ष्यांनाच आपल्या मनातील उसळत असणारे प्रश्न विचारू लागली. पण उत्तर कोण देणार? तिच्या मैत्रिणी तिची ही अवस्था पाहून विचारात पडल्या. पण तिचा व्यथित आणि गूढ चेहरा पाहून त्यांचीही तिला काही विचारण्याची हिंमत झाली नाही. काय घडलं असावं हे त्यांना माहीत होतं. शकुंतला मदन बाणानं विव्हल झाली आहे, पण तिचा निर्णय होत नाही हे त्यांना समजत होतं. पण तिची द्विधावस्था का आहे हेच त्यांना समजत नव्हतं. कण्वमुनी आणि माता गौतमी तिच्या या प्रेमाला नकार देतील अशीही शक्यता नव्हती. मग काय समस्या काय आहे आणि ही एवढी व्यथित का आहे, त्यांना काही समजत नव्हतं. आणि शकुंतला तर अगदी एकाकी होऊन गेली होती. असंच दुष्यंताकडे जावं आणि त्याच्या प्रीतीचा स्वीकार करावा अशी अनावर भावना अनेकदा उचंबळून यायची खरी, पण तिला पुन्हा आपल्या पोरकेपणाचं शल्य आठवू लागे आणि मग ती कसा बसा तो मोह आवरत असे. एकदा आपण त्यागलो गेलो, पुन्हा तसंच काही झालं तर? या धास्तीनं तिचं अंतर्मन गोंधळानं व्यापलेलं होतं. एका व्याकुळ द्वंद्वात ती सापडलेली होती आणि तिला कसलाही मार्ग दिसत नव्हता. दुपारी ती अशीच सरोवराकाठी शून्यपणात हरवून बसली असतानाच तिच्या कानावर दुष्यंताचा आवाज पडला. शकुंतले, मी आलो आहे पुन्हा प्रेमयाचना करायला, तुझी स्वीकृती मिळवायला. तिनं दचकून वळत त्याच्याकडे पाहिलं. घाईनं सावरत उठली आणि खालमानेनं उभी राहिली. काय उत्तर द्यावं तिला कळेना.
Sample complete. Ready to continue?